नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे खूप वेळानंतर आपल्या व्लॉग्समध्ये. खरं तर बऱ्याचशा काळामध्ये, आता मधल्या काळामध्ये जरा बिझी होतो मी, त्यामुळे मला व्लॉग्स टाकता नाही आले. बट आज एक खूप छान असा योग आलेला आहे. अचानक एकाएकी मला अक्कलकोटला जायचा योग आला आणि खूप इच्छा होती स्वामींकडे जायची. सो माझा मित्र सिद्धेश, त्यांनी पूर्ण ऑर्गनाईज करून ठेवलेलं होतं आणि त्यांनी म्हटलं चल भाऊ जाऊया. सो आम्ही त्या हिशोबाने आम्ही आता निघालेलो आहोत. सो सोलापूरला मी आलेलो आहे. रात्रीची ट्रेन होती आमची, सकाळी आम्ही ऑलमोस्ट आता सहा वाजलेले आहेत सकाळचे, आम्ही पोहोचलेलो आहोत, लवकर झालं आमचं. सो आता मी शेअर ऑटोनी किंवा जीपनी जाणार आहोत पुढे. तर आता हा प्रवास कसा होतो आहे या सगळ्या गोष्टी मी आता कॅप्चर करणार आहे. So stay tuned. So आम्ही लोकांनी काय केलेलं आहे ना, स्टेशनच्या अगदीच बाहेर तुम्ही आलात तर इथे ना शेअरिंग जीप असतात. सो तिकडे आम्ही दोघे आता बसलेलो आहे. ती मोठी जीप आहे, मागे शेअरिंगमध्ये बाकीचे पण लोक आहेत. तर आता आपण डायरेक्टली जाणार आहोत अक्कलकोटला, राईट सिद्धेश? अक्कलकोटला आपण डायरेक्टली जाणार आहोत आणि बघूया तिकडचा प्रवास कसा होता. आम्ही मोस्टली एक लॉज घेऊ आणि तिकडे आम्ही थांबू, आम्ही चेंज करू, मस्त कपडे घालू, आज सोवळं बिवळं नेसू आणि आज अभिषेक करायचा आहे स्वामींचा, या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि मी सगळं रेकॉर्डिंग नाही दाखवणार आहे, बट जितकं काय काय मला जमेल आणि जितके इनपुट्स किंवा चांगल्या गोष्टी ज्या असतील त्या नक्की तुम्हाला मी शेअर करेन. So stay tuned. Finally आम्ही आता उतरलेलो आहोत आम्ही दोघे आणि हंड्रेड रुपीज पर सीट असं त्यांनी घेतलेलं होतं आणि खूप आरामात आम्ही आलो बसून. जीपमध्ये येण्याचा एक वेगळा अनुभव मिळाला. आणि आता आपण रूमवर जाणार आहोत आणि आपण थोडंसं फ्रेश होऊया, सोवळं बिवळं मस्त नेसूया, बघूया काय ते, नंतर जाऊया आपण मठामध्ये. आणि काय करायचं आपल्याला अजून, आपण काय काय करणार आहोत?
काय? अ, समाधी मंदिर, वटवृक्ष मंदिर, राजराय मठ आणि गुरु मंदिर.
हां, आणि सिद्धेश ना खूप पॉवरफुल, म्हणजे नॉलेज त्याला खूप आहे या गोष्टींबद्दल. सो आपण त्याच्याकडून खूप सारी माहिती जाणून घेणार आहोत या गोष्टींबद्दल. थोडी थोडी माहिती बघूया आणि काहीतरी अशी माहिती जी कधी कोणी वाचली नसेल, बघितली नसेल, त्या सगळ्या गोष्टी पण आपण बघूया जर आपल्याला जमल्या तर. So let's go. आणि तुम्ही सुद्धा जे मी तुम्हाला टिप्स देईन मध्ये मध्ये येण्यासाठी इकडे इकडच्या कुठे हॉल्ट करायचं या सगळ्या गोष्टी नक्की नमूद करा आणि त्याला फॉलो करा. आम्ही ज्या लॉजमध्ये आलेलो आहोत तिकडची आता आम्ही रूम घेतलेली आहे. सो आम्ही साधारण पाच सहा वाजेपर्यंत थांबणार आहोत इथे, हे सगळे देवदर्शन करून. आणि सो अगदीच हजार रुपयाला मला ही रूम मिळालेली आहे फाईव्ह ओ क्लॉकपर्यंत. बेसिक रूम आहे आणि ह्याच्यामध्ये वॉशरूम आहे which is very important, आणि आराम करायला बेड आहे.
सो आता मी तयारी करतो, मस्त सोहळा नेसणार आहे आणि त्यानंतर जाणार आहोत दर्शनाला. तर छान असं सोहळं मी नेसलेलं आहे, मस्त सिद्धेशने मला नेसून दिलेलं आहे आणि हा आता शेला घेणार आहे मी पूजेला बसताना. So let's go. So छान तयारी आमची झालेली आहे, मस्त सोहळा आणि नेसलेला आहे. आणि आता मी पहिले जाणार आहोत समाधी मठामध्ये आणि तिथे जाऊन आपण स्वामींचा अभिषेक करणार आहोत. आणि प्री बुकिंग तुम्ही करू शकता इथे. सो त्याचे डिटेल्स सुद्धा मी गुरुजींचे नंबर आणि जे काय असेल ते आपण शेअर करूया. आणि बघूया हा अनुभव कसा आहे, की मी खूप पहिल्यांदा येतो आहे अक्कलकोटला, मी आलेलो आहे आणि सिद्धेशमुळे ॲक्च्युली पॉसिबल झालं. तर thank you Siddhesh for this.
स्वामींची इच्छा.
हा, स्वामींची इच्छा आहेच खरंच. म्हणजे आम्हाला वाटत होतं की तिकीट पण आमचं फायनल होणार नाही, त्यामुळे काहीच अशी जास्त तयारी नाही केली, असं झालं मी वरच्यावर. बट त्याची कुठेतरी देवाची इच्छा असणार की आम्ही यावं इथे आणि सेवा घडावी, त्यासाठी हा योग आलेला आहे. रिक्षा आहे, हलते आहे. सो आपण लॉजवरून आपण जाणार आहोत. युजली लोक वाटतं व्रत वटवृक्षाला जातात, बट मला सिद्धेशनी म्हटलं की आपण समाधी मठात जाऊया, तिथे अभिषेक करून घेऊया.
हो, युजली तिथे जातात.
तिथे स्वामींची समाधी आहे, मला वाटतं ते जास्त इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी तरी. आणि तो अनुभव मला घ्यायचा आहे आणि नक्कीच मला काहीतरी ते I think काही ना काहीतरी अनुभव येतीलच आणि I share that with you. So चला, ऑन the way to समाधी मठ. स्वामींच्या मठात आम्ही आलेलो आहोत आणि आज समाधी मठात आम्ही इथे आहोत आणि इथे मी स्वामींचा अभिषेक करणार आहे पादुकांचा. सो खूप छान योग आलेला आहे आणि स्वामी सेवा घडणार आहे, याबद्दल खूप आनंद आहे मला. तर सगळंच मला टिपता नाही येणार आहे, बट जितकं जमेल तितकं मी टिपणार आहे. आणि स्वामी सेवा महत्त्वाची आहे आणि स्वामींचा प्रचार आणि प्रसार करणं हे वाटतं योग्यरीत्या हे महत्त्वाचं आहे. सो खूप छान अनुभूती आहे ही आणि I am very blessed. So let's see what happens now आणि on the way to the Abhishek. So finally आमचा अभिषेक स्वामीजीकडे समाधी आहे तिकडे करून झालेला आहे आणि खूप बरं वाटलं, कारण की लोक युजली वटवृक्षाकडे जातात, बट जिथे स्वामींनी समाधी घेतली तिथे आम्ही अभिषेक केला आणि खूप छान स्पंदनं इथे आहेत आणि खूप आनंद वाटला आणि खूप हिलिंग पॉवर आहे असं मला वाटतं इथे. खूप छान वाटलं. प्रत्येकाने इथे यावं, स्वामींचरणी नतमस्तक व्हावं हे मला असं वाटतं. प्रत्येकाची जशी इच्छा असेल तसं यावं आणि खूप छान वाटलं. सिद्धेश, thank you हा अनुभूतीसाठी आणि खूप म्हणजे आज देवाने इच्छा पूर्ण करून घेतली. तर चला आता पुढचा प्रवास करूया आणि काय आज घडतंय ते बघूया. सो आजचा सूत्रधार जो असणार तो सिद्धेश असणार आहे आणि तो आपल्याला संपूर्ण माहिती देणार आहे. सिद्धेश, आपल्या मागे काय आहे मला प्लीज सांग.
हा चोळप्पांचा वाडा आहे आणि हे समाधी मठ आहे पुढे, तिथे स्वामींनी समाधी घेतली.
हम्म. हां, हो, ओके.
तर आपण आता चोळप्पांच्या वाड्यात जाणार आहोत.
जिथे आपण आता अभिषेक केला ते स्वामींनी समाधी तिकडे घेतलेली होती ते होतं.
ही समाधी घेतली, बरोबर आहे.
आणि
हा
ओके, आपण इथे आत जाऊन बघूया काय काय दिसतंय आतमध्ये ते.
हो हो.
आई भारती.
हे यांचं घर आहे का? हे काय आहे?
ही विहीर आहे. ह्या विहिरीला पाणी नव्हतं, तर महाराजांनी इथे महाराजांच्या चमत्काराने इथे पाणी
ओके, अच्छा, पाणी आणलं. ओके, आणि हे इथे जे आहे ते हे त्यांचं घर आहे.
महाराजांच्या काही वापरातल्या वस्तू वस्तू आहेत आतमध्ये, जे आपण पाहणार आहोत आता.
अच्छा, ओके, चला जाऊया आतमध्ये. स्वामींचे रुद्राक्ष आहेत आणि हे अंगारखा आहे ओरिजिनल वाला.
हो.
सो हा बघा, हा प्रसाद ना समाधी मठाच्या अगदीच बाहेर मिळतो, सगळ्यांना विनामूल्य असतो. सो आता आम्ही हा प्रसाद खाणार आहोत. देवाचा प्रसाद आम्ही सकाळ सांगितलं काही खाल्लं नव्हतं, फक्त चहा प्यायलेलो उतरल्यावरती. आणि मी देवाने सुद्धा व्यवस्थित उपवास ॲक्च्युली करून घेतलाय आपला आणि सेवा करून घेतलेली आहे.
येस.
आणि आता एक खाऊया मस्तपैकी हा नैवेद्य आणि आपण पुढची नंतर वाटचाल पुढे काय करायचं आहे सिद्धेश आपण?
पुढे वटवृक्ष मंदिर, गुरु मंदिर,
हां, पण वटवृक्ष मंदिराचं काय स्थान आहे, म्हणजे काय महत्व आहे त्याचं?
स्वामी स्वामींचं तपस्थान आहे ते वटवृक्ष मंदिर.
अच्छा, तिथे.
स्वामींचं बऱ्याच वर्ष वास्तव्य तिथे राहिलं समाधीपर्यंत.
ओके, आणि नंतर आणि समाधी फक्त इथे घेतली.
समाधी इथे घेतली ती, पण चोळप्पा त्यांचे खूप निस्सीम भक्त होते, त्यांच्या वचनासाठी स्वामींनी इथे समाधी घेतली.
ओके, हां, म्हणून हां समाधी घेतली. आणि बऱ्याच लोकांना ॲक्च्युली तू जसं बोललास की माहिती नाही, लोक तिकडे जातात, बट इथे गर्दी कमी आहे, आत पडतं.
हो, माहिती नाही, तिकडे जातात. हे थोडं आत पडतं, हे बुधवार पेठेत आहे जे समाधी मंदिर आहे स्वामींचं.
ओके ओके.
ही बुधवार पेठ आहे, बुधवार पेठेत समाधी मंदिर आहे.
हम्म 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 हम्म.
असं अजून पण बरंच काय काय आपल्याला बघायचं आहे.
आणि राईट राईट आणि मला विशेष काय वाटतं म्हणजे जिथे समाधी घेतली ना त्याच्यावरती त्यांनी असा तो एक चौथरा बांधलेला आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला हात लावायला मिळतो जर अभिषेक आपण केला असेल तर.
हा हो, अभिषेक केला आपण. आपण सोहळ्यामध्ये आणि स्त्रियांसाठी साडी कंपल्सरी आहे, तर मग आपल्याला नारळ घेऊन आपण समाधीवरती जाऊ शकतो, डोकं टेकवू शकतो, समाधीवरती अभिषेक करता येतो.
राईट राईट, जाऊ शकतो. हम्म. की
पण तुम्ही ते त्याच्यासाठी गुरुजींशी संपर्क साधू शकता.
हम्म. तर गुरुजींचा नंबर मी तुम्हाला देईन मी डिस्क्रिप्शनमध्ये. आणि खूप छान अनुभूती आहे, कारण की जे आपण जे लोक इतक्या स्वामींचं करतो आणि जे आपण फोटो फ्रेममधून आणि बघतो, इथे साक्षात त्यांच्या समाधीवर हात लावायला मिळणं म्हणजे मला आता आज खूप एक अहोभाग्य आहे आपल्यासारख्या लोकांसाठी आणि माझ्यासाठी तर नक्की निश्चित आहेत. सो हा प्रसादाचा आस्वाद घेऊया आणि आता पुढच्या वाटेला आपण चालत जाऊया. चला. सो आता आम्ही दोघे आलेलो आहोत ते म्हणजे वटवृक्षाच्या इथे. जसं मगाशी सिद्धेशने म्हटलेलं की स्वामी ध्यानस्थ असायचे तिथे आणि बरेचसे लोक इथे येतात, त्यांचे अनुभव आहेत.
ध्यानस्थ
तर आताही आपणही बघूया. मला वाटतं आतमध्ये शूटिंग अलाउड नसेल, बट तरीसुद्धा मी तुम्हाला दाखवून देतो आजूबाजूचा परिसर असा आहे.
नसेल.
म्हणजे आम्ही फॉर्टी रुपीजमध्ये आपण समाधी मठापासून ते इथे आलो. ट्वेंटी रुपीज पर सीट होती आणि छान वाटलं तिथे, छान वाटलं तर इथेही थोडा वेळ बसू. आणि मला पारायण मी करणार आहे ते दुसऱ्या मंदिरात जाऊन करायचं. कुठलं मंदिर बोललं असतं ते?
गुरु मंदिर.
गुरु मंदिर आहे ते आजूबाजूलाच आहे सगळं.
हो, बाजूलाच आहे गुरु मंदिर.
ओके, सो ते मी तिथे करणार आहे. सो चला आज जाऊया.
तुम्ही बघाल तर रुद्राक्षांनी संपूर्ण हा स्वामींचा चेहरा बनवलेला आहे आणि खूप सुंदर केलं आहे. खूप डिटेलिंग मध्ये केलेलं आहे. दहा हजार दहा हजार रुद्राक्ष, सुंदर. सो मंदिरामध्ये ना असे वेगवेगळे असे त्यांनी टाईल्सवर ना मार्किंग करून ठेवलेले आहेत, ज्याच्यावर त्यांचं असं म्हणतं की स्वामींच्या पावला त्याचे ठसलेले होते. सो आता हे दिसत नाहीत कालांतराने, पण तरीसुद्धा म्हणजे काही ठिकाणी बघायला मिळतील तर आपण बघूया, प्रयत्न करूया. हे बघा. सो ज्याच्यासाठी केला होता अट्टहास ते म्हणजे मला स्वामींच्या ठिकाणी येऊन मला पारायण करायचं होतं. तर पारायण तर ग- गुरुचरित्र नाही जमलं, बट सारामृत मी केलेलं आहे. आणि स्पेशल thanks to Siddhesh, कारण की अ, त्यांनी गुरुमंदिरमध्ये मला सांगितलं करायला आणि अतिशय शांत वातावरण तिकडे होतं आणि स्वामींचे पावलं तिथे उठलेली आहेत. हे समोर स्वामींचे पावलं आहेत आणि मला तिथे त्याच्यासमोर अ, सारामृत वाचायला मिळत आहे. हे अहोभाग्य आहे ते पण. सो आता मी वाट बघतो आहोत अ, की आता जेवणासाठी मी वाट बघतो आहोत. सो गुरुमंदिरामध्ये जेवणाची सोय केलेली असते. सो बघू शकाल की अ, मी तुम्हाला दाखवून देतो पुढे मागे किती गर्दी आहे ती. आणि नंतर आपण सुद्धा जेवायला बसूया, आपण जेवून घेऊया आणि त्यानंतर आपण तुळजापूरला निघाऊया. सो अक्कलकोटचं संपूर्ण दर्शन झालेलं आहे आणि आता आपण जाणार आहोत तुळजापूरला. सो बरेचसे काका, आत्या, काकी सगळे लोक आहेत. मस्त जीपमध्ये मी बसलेलो आहोत. आपण डायरेक्टली जाणार आहोत तिथे आता. सो बघू, तुळजापूरला पण मी कधी गेलो नव्हतो, सो आज ह्याच्यामुळे जातोय. चला देवीचे दर्शन सुद्धा करून घेऊया.
सो फायनली आम्ही दोघे दोन तासाचा प्रवास करून आता आम्ही त्यांनी कुठल्या तरी आतल्या रस्त्याने गाडी काढलेली आणि दोन तासाचा प्रवास करून आता आपण आलेलो आहोत तुळजापूर मंदिराच्या जागेमध्ये आलेलो आहोत आपण. आता आपण मंदिराकडे प्रस्थान करत आहोत आणि बरीच गर्दी आहे आज संडे असल्या कारणाने. सो माझं फर्स्ट टाइम आहे तुळजापूरला. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असं हे मंदिर आणि बघण्यासारखी देवीची मूर्ती आहे, कारण की मी ऑनलाईन खूप बघितलेली आहे. सो let's see ही अनुभूती कशी आहे ती आणि छान वाटतंय, छान दिवस आहे आजचा. सो चला आज जाऊया मंदिरामध्ये. सो हे बघा समोर दिसतं आहे ते तुळजाभवानीचं मंदिर. सो हा एंट्री गेट आहे आणि बरीचशी गर्दी आहे आजूबाजूला. आणि आता आपण जाऊ पुढच्या साईडला आणि नंतर देवीचं दर्शन घेऊ. आता अलाउड नसेल बट तुम्ही बघू शकता आजूबाजूला खूप सारे अशी दुकानं आहेत. इथे बांगड्यांचुडा आहे देवीचं, सगळ्या गोष्टी आहेत. सो बघूया देवीसाठी काय घेता येत आहे ते आणि जाऊ देवीच्या दर्शनाला. तो छान असा देवीचा मान सिद्धेशने घेतलेला आहे, साडी बिडी सगळं घेतलेलं आहे. मी ओटीचा फक्त सामान घेतलं कारण बायको माझी आली नाहीये. सो आता हे घेऊन आम्ही जाणार आहोत देवीच्या दर्शनाला आणि खूप एक्सायटेड आहे मी. थोडा अवतार झालेला आहे बट ठीक आहे. सो चला जाऊया देवीच्या दर्शनाला.
एक नारळ पाच, केळी पाच, मका पाच तुम्हाला ते देवीची ओटी भरून तुम्हाला घरी न्यायला प्रसाद असतो. तुमच्या नावाने आतमध्ये पूजा होते.
सो खाली इथे असं हे गोमुख आहे आणि तिथे आपल्याला आपले हातपाय धुवायचे. सो ते करून नंतर आपल्याला जे काय आहे आपण देवीचा अभिषेक आणि करणार आहोत, पूजा करणार. त्याचा व्हिडिओ मला काढता येणार नाही बट हे प्रोसेस आहे इकडे जनरली. ॲक्च्युली असं झालेलं होतं की आम्ही नॉर्मल पासला आम्ही ठरवलेलं होतं की जाऊ बट नॉर्मल दर्शन करू, बट खूप गर्दी होती म्हणून मी हा दोनशे रुपयाचा प्रत्येकी पास काढलेला आहे आणि ते करून आपण जातो आहोत. सो बघूया, खूप भाविका आहे आज संडे असल्या कारणाने खूप गर्दी, सॅटर्डे आहे, खूप गर्दी आहे विकेंडमुळे. सो बघू आपण डायरेक्ट गाभाऱ्यात जाऊ, आता दर्शन घेऊ देवीचं. हारी पडलो आता संकट निवारी, जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
सो आमचं दर्शन हे झालेलं आहे आणि छोटीशी आरती आम्ही केलेली होती मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये, म्हणजे बाजूला. सो खूप गर्दी होती आज, विकेंड असल्यामुळे खूप गर्दी होती, पण छान दर्शन झालं, देवीला बघायला मिळालं प्रत्यक्षरित्या, प्रसाद मिळालेला आहे आपल्याला. आता आपण निघणार आहोत आपल्या सोलापूर स्टेशनला जायचं डायरेक्टली. सोलापूर स्टेशनला डायरेक्टली जाऊया आणि आता घरी घरी परतीचा प्रवास सुरू करायचा आहे. सो अख्खा कुंकू मावट वाटतं, एकदम माखलेला आहे. सो चला आता निघूया सोलापूर स्टेशनला.
इथे काढूया फोटो.
सो परतीचा प्रवास आता सुरू झालेला आहे आणि अगदी सोलापूर स्टेशनच्या अगदी पाच मिनिटावरती सुगरण नावाचं एक रेस्टॉरंट आहे, जिकडे थाळी खूप सुंदर मिळते आणि धपाटे आणि अशा काही गोष्टी मिळतात. सो मला सिद्धेशने सांगितलेलं की इथे आपण येऊया खायला आणि बऱ्यापैकी जुनं आहे वाटतं हे रेस्टॉरंट. सो वीस वीस पंचवीस जुना वर्ष जुना आहे.
वीस पंचवीस वीस ते पंचवीस.
सो बघूया थाळीमध्ये काय काय येत आहे ते. खूप भूक लागली आता, कारण की खूप धकाधकी झाली अख्ख्या दिवसामध्ये. असं काही शीड नाही आहे, पण तरीसुद्धा आता भूक लागली. सो खाऊन बघूया काय आहे ते आणि तुम्ही सुद्धा नक्की मग ट्राय करा सुगरण. सो सिद्धेश, तू इकडे आलेला आहे तर तूच सांग इकडचं काय काय स्पेशालिटी आणि काय काय आहे ताटामध्ये.
सोलापूरची शेंगदाण्याची चटणी आहे, लोणचं आहे, काकडीची कोशिंबीर आहे, खरडा आहे, आपण बघू शकतो.
ओके,
आणि थालीमध्ये ही आलू रस्सा भाजी आहे. अं, हे आंबील सारखं असतं हा पदार्थ, ताकासारखं.
अच्छा, ताकाचं
आणि ही अं, कसली भाजी काय माहिती, पातीचा कांदा आहे.
पातीचा कांदा दिसतोय.
आणि वांग्याचं भरीत असावं.
सो अच्छा, आणि हे तर काय धपाटे आहेत.
हे धपाटे, हे धपाटे.
अच्छा, खाऊन बघूया कसं आहे ते.
हो,
काय कसं वाटतं?
खूप छान, सुंदर.
सो मी पण खाऊन बघतो. हे धपाटे आहेत, धपाटे धपाटे. आणि मी काय घेईन माहिती आहे, मी ठेचा घेतो. कारण किती तिखट असणार आहे. कुठे गेलं माझं?
अनलिमिटेड अनलिमिटेड बोलत.
अनलिमिटेड आहे?
हो.
बापरे, नाही नाही, संपवतो पहिले. हम्म. जेवण छान आहे. हम्म. खरंच जेवण खूप छान. सो ह्यांच्याकडे ना अनलिमिटेड आहे जेवण. सो हे थालीपीठ आणि हा खरडा म्हणजे आपलं अ, शे- शेंगदाण्याची चटणी अतिशय टेस्टी आहे. खाओ खाओ खाओ. सो गोडामध्ये ना आम्ही खवा पोळी मागवलेली आहे. सो I think याच्यामध्ये खवा आहे आणि खूप गरमागरम त्यांनी दिलेली आहे. खरंच आतमध्ये खवा आहे. I think ही पूर्ण पुर पुरणपोळीसारखी लागावी. सो आता खाऊन बघतो कशी लागते ते. चला खाऊन बघू. त्यांनी सांगितलेलं खूप फेमस आहे इकडची. हम्म. पुरणपोळीच्या आजूबाजूला आहे, खव्याची टेस्ट आहे मस्त. सो माझ्या कॅलरी काउंटचा सत्यानाश झालेला आहे. खूप सुंदर बासुंदी मी टेस्ट करून बघितली आणि खूप ठीक आहे. तुम्ही बघाल तर basundi the way it should be.